रिमझिम बरसणारा बाहेर पाऊस ओला, रिमझिम बरसणारा बाहेर पाऊस ओला, हातात विस्कीचा ग्लास, प्यायला येता का बोला. चकणा चिकन कबाब, हा चकणा चिकन कबाब सोबत शेजवान चटणी, चकणा चिकन कबाब सोबत शेजवान चटणी, विस्कीची चव घेत गाऊ मनातली गाणी. सांगू मजेदार किस्से. आता तर आपण हसतो खेळतो सगळंच करतो. सांगू मजेदार किस्से, हास्य कारंजी उडवू, जुना काळ तो एकदा एकत्र बसून आठवू. रडू येईल थोडंसं हळव्या आठवणींनी, रडू येईल थोडंसं हळव्या आठवणींनी, मनात लपून ठेवू रत्नाळी ती कहाणी. ओतू प्यायल्यात हळूच. एखाद्याचं लक्ष असलं की आपण हळू हळूच मोजतो ना, मित्रांना माहिती आता ते. ओतू प्यायलात हळूच पुन्हा थोडीशी विस्की, बाहेर पडणारा पाऊस नशा करेल चसकी. पुन्हा वेळ मिळेल का अशी मजा करायला, पुन्हा वेळ मिळेल का अशी मजा करायला, विस्की बाटली घरात, येता का बोला प्यायला.